प्रमुख पदाधिकारी रेशमा मुल्ला आप्पा भाई सय्यद तौशीफ काजी हे आम्ही आता प्रमुख पदाधिकारी आज पक्षाचा राजीनामा आमचे शहराचे अध्यक्ष हाजी भाई शाब्दी साहेब यांच्याकडे आम्ही वैयक्तिक पाठवलेलं आहे राजीनामा देण्याचं कारण असं आहे की शाब्दी साहेबांनी आणि आमचे इंचार्ज अनवर साहेब साहेबांनी मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळालं की लोकसभेची उमेदवारी एम आय एम पक्ष लढवणार आहे जेणेकरून इथं लोकसभेची उमेदवारी लढण्यासारखी ताकदच एम आय एमची नाही आहे आमच्याकडे कार्यकर्त्याची फळी नाही भूतवाईच कार्यकर्ते नाही निवडणूक यंत्रणा नाही आहे आणि निवडणूक तुम्हाला लढवायचीच होती तर तुम्ही निवडणुकीची तयारी वर्ष सहा महिन्यापासून करायला पाहिलं होतं अचानक तुम्ही येता सहा सात तारखेला आणि म्हणता की तुम्ही इलेक्शन लढवणार आहे ह्याचा अर्थ तुम्हाला तुम्हाला कोणीतरी प्रेशर आणलेलं आहे कोण आणलं कोण आणलं तर आता आता कोण आणलंय हे त्यांनाच जास्त माहिती आहे आता तुम्ही शक्यतो त्यांना माहिती आहे तुम्ही त्यांना विचारू शकता की मग नसेल तर मग तुम्ही इलेक्शन लढवायची होती तर आमचं मत असं होतं की तुम्ही पहिले यंत्र पहिल्यापासून तयारी करायला पाहिजे होती आणि अचानक येऊन तुम्ही इलेक्शन लढवता म्हणला तर ह्याचा अर्थ काय आहे तुमच्याकडे इलेक्शन लढवण्यासारखी ताकद आहे का बुतवाईस तेवढे आज जवळजवळ नाही म्हटलं की लोकसभेच्या मतदारसंघात बारा हजार बुतवाईस कार्यकर्ते लागणार आहेत आहेत का तुमच्याकडं तुमच्या आंदोलनाला दहा वेळा फोन केले की चाळीस पन्नास कार्यकर्ते येतात मग तुम्ही बारा हजार बुतवाईस कार्यकर्ते आणणार कुठून तुम्ही, तुम्ही शहराचे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आहात फारुख शेअी साहेब कधी पाच वर्षात जिल्ह्याचा तालुक्याचा दौरा केलात का तिथल्या कार्यकर्त्याची फळी आहे बघितलात का तुम्ही आजपर्यंत शहराची शेअर बॉडी त्या डिक्लेअर केला नाहीत आणि तुम्ही लोकसभा लढवायला निघालात म्हणजे ऑलरेडी तुम्ही बी टीम आहे सिद्ध करावं लागलात आणि तुम्ही मुस्लिम समाजाला का विटी धरता जे मुस्लिम समाज तुम्हाला चाळीस हजार मतं देऊन एवढं प्रेम दिलं सोलापूरच्या लोकांनी तुम्ही महिन्यातून दोन चार दिवस फक्त येता आणि जाता ह्याच्यात सर्वात इम्तियाज जलील आणि फारुख शेबरी यांचं प्लॅन आहे इम्तियाज जलील यांना निवडून आणण्यासाठी हे काँग्रेसवर प्रेशर आणण्याचं राजकारण हे, हे चाललेलं आहे तुमचं राजकीय प्रवास सांगा तुम्ही किती वर्ष एम आय होता आणि तुम्ही काय काय केलं आणि याच्या अगोदर तुम्ही कोणकोणत्या पक्षात एम आय एममध्ये मी गेले पंचवीस तीस पंचवीस वर्ष काँग्रेसमध्येच काम केलं मग ॲक्सिडेंटली आम्ही तोपिक्षेक आमचे मित्र असल्यामुळं जवळ जवळीक होती मग त्यांनी इलेक्शनला थांबणार आहे म्हणून सांगितलं मग त्यावेळेस एम आय एमकडनं उभारायचं प्रयत्न झालं आणि काँग्रेसच्या का लोकांना असं संशय आले की बाबा एम आय एमसाठी आम्ही प्रयत्न करालो उमेदवारीसाठी तो शेक यांना तर आम्हाला पक्षातनं काढलं काँग्रेसनं संशयवरनं काही प्रूफ नसताना मग नंतरनं त्यांनी आम्हाला या या मानवते मग मा आम्ही तो पण पुढे गेलो होतो मग दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही एम आय एम पक्षाकडनं तोपिक शेकसाहेब यांचं काम केलं नावच होत आमचं त्यावेळेस मत असं होतं की मुस्लिम समाजाला आमदारकी द्यावी ते कुठलाही पक्ष राहू मुस्लिम समाजाने भाजप दिलं तर भाजपला हरकत नाही ना ना येणार दे ना मुस्लिम समाजाला त्यांना लाजी तर वाटेल बाकीच्या पक्षांना भाजप सारखा पक्ष मुस्लिम समाजाला जर आमदारकी देत आहे मग तुम्ही सेक्युलर म्हणणारे आणि पक्षाचे नेतृत्व करणारे जे पक्ष आहेत समाजाचे नेतृत्व करणारे त्यांना लाज वाटतील okay.